तर नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा लाडका ब्लॉगर Bhim Kamble 82. तर आज होता तर गनपती विसर जन, तर जाणार आहोत आपण खाली. तर चला आता बघा, हो का पोरं आलती सगळी, मीच नव्हतो तिथं. बाब्या फेब्या म्हटला आता आला काय, दाद्या आला. मग दाद्या आल्यावर मग बघितला DJ कसा आहे. गिऱ्या म्हटला लय वाजतंय लागा DJ. हो म्हटलं लय वाजतंय. परशानी तर तोपच गुलाल भरला होता. तर बघा आता कसं उडतोय तोप. पहिल्यांदा लागली नव्हती त्याला, दुसऱ्यांदा मग लागली, मग गेला पळून. बघा गुलाल उडतंय बघा आता, हो का. तर चला पुढं बघा, नाचतोय दाद्या नाचतोय, बाब्या बी नाचतोय, ओके हो का. पुढं तुम्ही बघा.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर.
मग तिथं पोरं नाचायला लागली आरतीच्या वेळेस. म्हटलं आरती करणार आहे का नाही का. दाद्या कसं उड्या मारतोय, बावड्या बावड्याचं तर काही वेगळंच असतं मध्येच. म्हटलं आरती फिरती करून गेला का, जाऊ द्या काय विषय नाही, नाचा तवर म्हटलं. नाचा नाचा नाचले पोरं फिरं नाचली, चांगली नाचले बरं का. झाली आमच्या गावची मिरवणूक पूर्ण, लई भारी झाली. तर चला आरती करा आता. घेतली आरती. आता काय चाललो होतो घरी. घरी जातायच म्हटला दाद्या लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला आता गाणं जरा मिरवणूक संपली, तर चला बाय बाय म्हणा.
आता का बाद बघायचं.
Bye bye,
हा चला बाय बाय म्हणा, bye bye
bye bye bye bye, like subscribe. इकडे इकडे खाली खाली,
बाय बाय.
बाय बाय, उठून झोपा. चल ना तिकडे जायचं वरती, आपल्याला आंघोळ करायची.
चला चला, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bhim Kamble 82.
ही बघा कसं करतंय.